हस्तांतर त्यांच्याकडे येत असताना सुद्धा त्यांनी आबांचा विषय सांगितला. म्हणजे ह्या सर्व प्रोसेसविषयी काल आपण बोललेला आहात, परंतु सध्याचं जे करमाळा तालुक्यामध्ये जे अं, म्हटलं जातं की आदिनाथ
नाही, असं जी कोणी म्हणत असेल का नाही की कारखाना फक्त संजय मामा चालू शकतो, आज त्यांची कॅपॅसिटी असेल नसेल तो आता संशोधनाचा भाग आहे. परंतु आमच्या पूर्वजांनी मग कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, गोविंद बापू, गिरधरदास देवी, रावसाहेब भाऊ पाटील, या सगळ्या माणसांनी अनेक यातना सहन करून आदिनाथ कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली, आदिनाथ कारखाना उभा राहिला. गोविंद बापूंनी पायामध्ये बावीस वर्षे चप्पल घातली नाही आणि ह्या त्यागातनं कारखाना नुसता उभा राहिला नाही तर पूर्ण क्षमतेने कारखाना आत्तापर्यंत चालला. आणि मग करमाळा तालुका बी चालत होतो, करमाळा तालुक्याचा विकास बी चालला. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी करमाळा तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण केलं, विकासाची गंगा त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये आणली. त्यानंतर स्वर्गीय कैलासवासी दिगामामांनी तुम्हाला सांगतो त्यांच्या पद्धतीनं कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या नंतरचा जो विकास झाला तो कैलासवासी मामाच्या काळातला झालेला आहे. आणि त्याच्यामुळं तालुका हा कोणामुळं थांबलेला नाही किंवा का का करमाळा तालुका हा कोणामुळे उभा राहिलेला नाही, तो उभा राहिला आहे करमाळा तालुक्यातल्या सुपुत्रांमुळं, करमाळा तालुक्यातल्या लोकांनी, राजकीय लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी केलेल्या त्यागामुळं. परंतु आज जी कोणी काय असं म्हणत असेल तर ती स्वतःच म्हणजे स्वतःला नपुसंग म्हणून घेते. म्हणजे हा हा हिजड्याचा बाजार चाललेला आहे. कारखाना कोण चालवणार आहे काय, तो कारखाना म्हणजे उभारणीपासून बंद आहे आणि त्याचं एक बी गाळप झालेलं नाही आणि म्हणून आता कोणीतरी येणार आहे आणि तो कारखाना उभा करणार आहे आणि चालवणार आहे, असं काही परिस्थिती नाही ना. आणि आताच आमच्या सभेमध्ये बी आम्ही सांगितलं की जितकी परिस्थिती मकाई कारखान्याची हालाकीची आहे त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली परिस्थिती आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची आहे. आणि मग सरकारमध्ये तुम्हाला सांगतो, रश्मी दिदी बागलांनी त्या त्यांच्या मकाई सहकारी साखर कारखान्याला त्यांच्या पदाचा, त्यांच्या ताकदीचा वापर करून फडणवीस साहेबाकडून एकशे चाळीस कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले. कदाचित त्यांनाही त्या आदिनाथमध्ये जर प्रशासक नसतं, त्यांच्या त्या ठिकाणी जर संचालक मंडळ असतं तर त्यांनी त्या कारखान्याला सुद्धा तुम्हाला सांगतो दीडशे कोटी रुपयाची मदत घेतलीच असती ना. त्यामुळे तो कारखाना सुद्धा तुम्हाला सांगतो कुणी एकानी ठरवलं म्हणून कारखाना चालत नसतो. कारखाना हा सगळ्यांचा आहे, कारखाना हा सहकारी आहे, कारखाना हा कोणा एकट्याच्या बापाचा मालकीचा कारखाना नाही. त्यामुळे कारखाना उभा राहिला सगळ्याच्या सहकार्यातून, कारखाना चालणार आहे सगळ्याच्या सहकार्यातून. त्याच्यामुळं कुणीच तुम्हाला सांगतो स्वतःची पाठ थोपटून घेण्यात मजा नाही. आणि जे कोणी असं तुम्हाला सांगतो म्हणत असतील ती माणसं नालायक आहेत आणि ती नुसतं असं म्हणतच नाही तर त्यांनी आमचे जे पूर्वज आहेत राजकारणातले हे सगळे कैलासवासी असणारे सहकार महर्षी कैलासवासी नामदेवराव जगताप असतील, सहकार महर्षी असतील, गोविंद बापू असतील, रावसाहेब पाटील असतील, बळी असतील, यांची परत परत नावं मी मुद्दाम घेतोय. ह्या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वावर ही माणसं संशय घेतात.
अण्णा.
नाही नाही, मुळातच कारखान्यात जर ऊस गाळला तर रसच मिळणार आहे. तुम्ही माणसं जर तालुक्यातली गाळली तर त्यातनं रक्तच येऊ शकतं ना. आणि कारखाना काय माणसं गाळप करणार नाही, कारखाना ऊसाचंच गाळप करणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, शब्दाच्या कोलांच्या उड्या या ठिकाणी हे करण्यापेक्षा आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभे बाष्कळ गप्पा मारण्यापेक्षा कालच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी कुठं होती? आदिनाथच्या कामगारांचा प्रश्न होता, मकाईच्या सभासदांच्या ऊसाचा प्रश्न होता. त्यावेळी तालुक्याला आमदार नव्हते का? ह्या तालुक्याला माझे आमदार नव्हते का? तालुक्यात हे सगळे गटतट नव्हते का? काय एक बी मायचा लाल तुम्हाला सांगतो, आमचं दोन महिने सतत तुम्हाला सांगतो प- पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन चालू होतं. पंधरा पंधरा दिवसाला आम्ही आंदोलन घेत होतो. थोथो आंदोलन झालं, जोडे मारो आंदोलन झालं, भीक मागो आंदोलन झालं, किती आंदोलन केली आम्ही. फार तुम्हाला सांगतो म्हणजे आत्मदहनाचे सुद्धा सव्वीस जानेवारीला आम्ही नोटीस दिली होती. आम्ही सगळे शेतकरी त्या ठिकाणी दो- दोन अडीच शेतकरी आत्मदहन करण्यासाठी राखेलचे डबे घेऊन, प- पेट्रोलचे ब- बाटले घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. कोण तालुक्यातला एक मायचा लाल आला ना आम्हाला सांगितलं, बा तुम्ही काळजी करू नका, जीव बिव काय देऊ नका, आपण सगळेजण मिळून लढा लढू आणि पैसे घेऊ. आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो राजकीय अपेक्षा आल्यामुळं आम्ही तुम्हाला सांगतो कोर्टात गेलो. कोर्टात आम्ही त्यांच्यावर सगळ्यावर गुन्हे दाखल करून घेतले आणि तुम्हाला सांगतो मग दोन महिन्यातच शेतकऱ्यांची सगळी सगळी बिल जवळजवळ पस्तीस छत्तीस कोटी रुपयाची बिल आम्ही मकायची दिली. त्यावेळेस ही सगळी माणसं आता वल्गना करणारी कुठं होती? ज्यावेळेस निवडणूक येते त्यावेळेस तुमचे गटतट बाहेर येतात आणि तुम्हाला सांगतो मुंगसावणी सगळ्याची तोंड बाहेर येतात. मग इतक्या वेळ तुम्हाला सांगतो ती खोकाडाने गाडून घेतल्यासारखं ही माणसं कुठं असतात? ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, कामगाराचे प्रश्न ज्यावेळेस तुम्हाला सांगतो रस्त्यावर उतरून एखादा कार्यकर्ता लढतो त्यावेळेस ही माणसं कुठं असतात? काय येत नाही सहानुभूतीने त्या ठिकाणी विचारायला की काय चाललंय बाबा, तुम्ही असं का होतंय, का अधिकाऱ्याला दम देत नाही, का स्वतःच्या ताकदीचा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुरेपूर उपयोग करत नाहीत? ह्या बी प्रश्नाची तुम्हाला सांगतो त्यांनी जनाची नाही मनाची लाज ठेवावी ना सगळ्यांनी. आमचं आव्हान आहे त्यांना. आम्ही फक्त राजकारणासाठी राजकारण करत नाही, राजकारणाला आम्ही काडी लावलेली आहे. राजकारण हा आमचा विषयच नाही. आज तुम्हाला सांगतो आम्हाला समाजामध्ये जे काय चाललेलं आहे ते जे काय अनिष्ट काय काय प्रथा आहेत, ब- च- चाललेल्या काही गोष्टी आहेत, त्या मोडीत काढण्यासाठी जेवढं जेवढं काय करता येईल, युवकाच्या हाताला काम काम मिळालं पाहिजे, कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. काय चाललंय तुम्हाला सांगतो, आज शेतकरी आत्महत्येच्या दारात येऊन थांबलेला आहे. अजितदादा पवारांनी सांगितलं होतं की कर्ज माफ तुम्हाला सांगतो करून देतो. आता परत ऐन टायमाला दोन दिवसात सांगितलं की एकतीस मे पर्यंत मार्च पर्यंत कर्ज भरून घ्या. वाशिमच्या एका शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो किडनी विकाय काढली, लिव्हर विकायला काढलाय. सगळ्या कुटुंबाला घेऊन त्यांनी स- छातीवर बोर्ड लावला आणि तो चौका चौकात फिरतोय की माझी किडनी घ्या, माझा लिव्हर घ्या, माझ्या बायकोची किडनी घ्या, डोळे घ्या आणि माझं मला कर्जमुक्त करा. अरे काय चाललंय काय? ही कुठं आहे आपण? म्हणजे पाकिस्तानमध्ये आहेत का कुठं आहेत आपण? ह्याचा बी या ठिकाणी तुम्हाला सांगतो महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणताना तुम्ही केलं म्हणा महायुती आणि महाविकास आघाडी तुम्हाला सांगतो तुमच्या संरक्षणासाठी तिचा वापर करता का? सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय करताय तुम्ही?
त्या ठिकाणी असणारे महायुतीचे नेते काय तुम्हाला हे शिकवतात काय की तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचा वापर करा आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचे प्रश्न असतील त्यावेळी तुम्ही घरात दडून बसा? चाललंय काय तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह या निवडणुकीच्या निमित्ताने झाला पाहिजे. आणि सगळे माझे सभासद बांधवांना आणि तालुक्यातल्या जनतेला माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे की तुम्ही आता दूध का दूध आणि पाणी का पाणी वाहता.
सध्या राजकारण हे सोयीचं चालू आहे का?
अहो मला सांगा, महायुती महायुती म्हणून तुम्हाला सांगतो, इथं काल प्रचाराचा नारळ फोडला, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सुभाष आबा गुळवे यांनी तर पहिली चपराक लावून दिली. त्यांनी सांगितलं इथं राजकारणाचा काही संबंधच नाही, राजकारण कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. मी महाविकास आघाडीचा आहे, मी पवार साहेबाला मानतो. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये संशय घेतला जातो की संजय मामा तुम्हाला सांगतो महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाचे आज सदस्य नाहीत, सभासद नाहीत, त्यामुळे महायुती आली कुठं? आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो सगळ्यात मोठा पक्ष असणारा, मुख्यमंत्री पदावर असणारा तो भारतीय जनता पक्षाचा पक्ष आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ते जे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर आज करमाळा तालुक्यात तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचे नेते म्हणून या ठिकाणी रश्मी दिदी बागल तुम्हाला सांगतो काम करते. काम करतात म्हणजे तुम्हाला सांगतो गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांच्या शब्दाला मान असल्याशिवाय तुम्हाला सांगतो त्यांना एकशे चाळीस कोटी रुपये मिळाले का? आणि मग त्या महायुतीच्या नेते असणाऱ्या रश्मी दिदी असतील, ज्यांनी तुम्हाला सांगतो कालच्या विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो का सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान घेतलं ते त्यांचे भाऊ प्रिन्स बागल यांना चाळीस पंचेचाळीस हजार मतं या ठिकाणी पडली, ते एकनाथ शिंदे साहेबांची या ठिकाणी तुम्हाला सांगतो काम करतात. मग ही दोन्ही बी घटक तुम्हाला सांगतो महायुतीमध्ये का नाहीत? मग ही महायुती नेमकी कोणाच्या सोयीचं राजकारण करता काय तुम्ही? इथं महायुती कुठे आहे? आणि मग सुभाष आबा गुळवे जर तुम्हाला सांगतो इथं स्टेजवर येऊन जर सांगत असेल आणि त्यांचे चार उमेदवार जर तुमच्या ह्या महायुतीमध्ये असतील तर मग ही महायुती आहे का महा महाविकास आघाडी आहे का नुसतं महाखाऊ आघाडी आहे किंवा महाखाऊ युती आहे? हे ह्याचा बी तुम्हाला सांगतो जनतेने आता विचार केला पाहिजे ना. हे सगळं तुम्हाला सांगतो ते काय म्हणतो ना, ते आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते अशा पद्धतीने चालले. येडे के बाजार में फत्रे का व्यापार तुम्हाला सांगतो इथं चाललेला
काल काल असे सभेत म्हणले सुभाष गुळवे की आदिनाथ कारखाना सहकारी तत्वावर ठेवायचा होता, पण काही लोकांनी विरोध केला की बारामती ॲग्रो खाजगीकरण होईल असे चर्चा विरोध झाला.
आहे. नाही, या ठिकाणी तुम्हाला सांगतो जयवंतराव जगताप हे सर्वांचे सन्माननीय आदरणीय नेते आहेत, ते माझेही नेते आहेत. माझा राजकीय पिंडच मुळात तुम्हाला सांगतो कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या तालमीत तयार झालेला आहे. त्याच्यामुळं त्या कुटुंबाविषयी आणि त्या नेतृत्वाविषयी माझ्या मनामध्ये नेहमीच आदरभाव असतो. राजकीयदृष्ट्या मतभेद असतील पण आमचे मतभेद नाहीत. आजही त्यांचा माझा संपर्क चालू आहे, फोन चालू आहे, एकामेकाच्या सुखदुःखाला आम्ही एकामेकाला विचारतो. आणि त्यांनी जी भूमिका मांडलेली होती की बाबा कारखाना बिनविरोध गेला पाहिजे आणि जर कारखाना तुम्हाला सांगतो एकाकडे कोणाला द्यायचा असेल तर तो सक्षमपणे चालणाऱ्या एका माणसाकडे द्या. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी त्यांची इच्छा व्यक्त केली असेल, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, रोहितदादा असतील, धैर्यशील भाई असतील, नारायणाबा असतील, हे सगळे एकत्रित बसल्यानंतर भावने तिथं मुद्दा मांडला असेल की बाबा कारखाना बिनविरोध करायचा असेल तर तो पूर्णपणे एका एकाकडे कोणाकडे देते. पॅनल लढवायचं असेल तर ते एकतर माझ्या तरी नेतृत्वाखाली लढवा, नाही तर आबाच्या तरी नेतृत्वाखाली लढवा. आणि जर तुम्हाला सांगतो जयवंतराव भाऊने जर सोलापूर जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात पेक्षा जास्त कारखान्याच्या सभासदांना जर भाव दिलेला असेल तर मला वाटतं तुम्हाला सांगतो आबा आमदार झाले, ते आबा आमदार झाल्यानंतर आबाने तेवढ्यातच खुश व्हायला पाहिजे होतं, त्यांनी सन्मानाने म्हणायला पाहिजे होतं की भाऊ ही कारखाना तुम्ही सर चालला, तुम्हाला जे जे माणसं पाहिजे ते घ्या, माझ्याकडून तुम्हाला कोण पाहिजे असेल ते तुमचीच म्हणून तुम्ही घ्या आणि तुम्हाला चेअरमन तुम्ही चेअरमन व्हा आणि आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला मदत करतो आणि आधी आदिनाथ अवस्था कारखाना आपण ऊर्जित अवस्थेमध्ये आणू. परंतु असं झालं नाही. प्रत्येकाला वाटतं की बाबा आता ही घबाळा आहे, कुठंतरी सापडलं पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सांगतो ज्यांनी खरोखर तुम्हाला सांगतो आदिनाथ कारखाना उभारणी केला त्या माणसाला तुम्हाला सांगतो स्वर्गात सुद्धा किती क्लेश होत असतील या गोष्टीचे की आपली वारसं काय करतात खाली म्हणून. आणि म्हणून ह्या गोष्टीचा विचार करत असताना जयवंतराव भाऊच्या जर तुम्हाला सांगतो आव्हानाला सगळ्यांनी प्रतिसाद दिला असता तर निश्चितपणे आजचं चित्र वेगळं दिसलं असतं. आम्ही सुद्धा भाऊच्या म्हणण्याला आम्ही दुजोरा दिला होता, आम्ही सुद्धा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की बिनविरोधला सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही तर असं म्हणणार होतो की आम्हाला तुम्ही काही सीट जरी नाही काय दिली, आम्हाला म्हणजे जागा एक पण देऊ नका, पण बिनविरोध करा, कारण तिथं नटायचं कोणाला पडलेलं नाही. तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी जी त्या शेतकऱ्याचे आणि कामगाराचे प्रपंच पेटलेले आहेत ते विझवण्यासाठी तुम्हाला सांगतो जितकं काय आपल्याला करता येईल ते तुम्हाला सांगतो ह्या माध्यमातून केलं पाहिजे.
असं ओके.